कवी कुलगुरु कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेकणे शिक्षणशास्त्र विभाग अंतर्गत पी एच डी पदवी जाहीर करून दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला विश्वविद्यालयाच्या तेराव्या दीक्षांत समारंभात सन्माननीय कुलगुरू प्राध्यापक हरिराम त्रिपाठी आणि मुख्य अतिथी संस्कृत भारतीचे संस्थापक भारतीय भाषा समिती उच्च शिक्षा विभाग केंद्र सरकारचे अध्यक्ष पद्मश्री जमुकृष्ण शास्त्री यांच्या हस्ते योगिता दिगंबर गायकवाड यांना नुकतीच पी एच डी आचार्य पदवी प्रदान करण्यात आली शिक्षणशास्त्र विषया अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील महिला सरपंच यांच्या शिक्षणाचा ग्राम विकासावर होणारा परिणाम एक अभ्यास या विषयावरील शोध प्रबंध शिक्षणशास्त्र विभागाचे प्रमुख आणि मार्गदर्शक डॉक्टर ऋषिकेश दलाई यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनात विश्वविद्यालयात सादर केला होता प्राध्यापक ललिता चंद्रात्रे जोशी अधिष्ठाता शिक्षणशास्त्र विभाग तथा संकीर्ण विद्याशाखा यांचेही मार्गदर्शन आणि सहकार्य मिळाले राज्यस्तरावर संशोधन कार्य पूर्ण करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे संशोधन मिळाले केंद्रीय संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू प्रो श्रीनिवास वरखेडी संदीपजी जोशी कल्पनाताई पांडे माजी महापौर महानगरपालिका नागपूर आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील आदर्श सरपंच चंदू पाटील महाराष्ट्रातील विभागीय आयुक्त जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गटविकास अधिकारी सर्व महिला सरपंच यांचेही सहकार्य लाभले सुधाकर आडे सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर जितेंद्र वासने विभाग प्रमुख लोक प्रशासन आणि स्थानिक प्रशासन विभाग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर डॉक्टर गोपीचंद निंबार्थ विभाग प्रमुख मानव्य शास्त्र विद्या विभाग आय टी नागपूर डॉक्टर धर्मेंद्र तुरकर प्राचार्य प्रशासकीय सेवा पदवी महाविद्यालय नागपूर विश्वविद्यालयाचे प्राध्यापक प्रा कीर्ती सदार डॉक्टर राजश्री मिश्रा डॉक्टर अमोल मांडेकर प्रशासकीय सर्व अधिकारी या सर्वांनी मार्गदर्शन आणि सहकार्य केले संशोधन कार्यात मार्गदर्शक डॉक्टर ऋषिकेश दलाई प्राध्यापक ललिता चंद्रात्रे यांचे मार्गदर्शन मोलासे ठरले कुटुंबातील सर्वांची साथ आणि आशीर्वाद सर्वात महत्वाचा म्हणून त्यांनी आपल्या यशाचे श्रेय त्यांचे सर्व कुटुंबियांना दिले आहे प्रस्तुत संशोधन महाराष्ट्रातील सर्व सरपंच यांना ग्रामविकासाच्या दृष्टीने उत्कृष्ट कार्य करण्यासाठी मार्गदर्शक आणि उपयुक्त आहे ब्युरो रिपोर्ट महादर्पण न्यूज रामटेक